News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
रजेचा अर्ज किंवा पूर्वमंजुरी न घेता विनापरवानगी गैरहजर राहिल्याप्रकरणी महापालिकेतील घनकचरा विभागाकडील 15 सेवकांना कामावरून काढण्यात आले. यामध्ये घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील झाडूवाली, बिगारी, वाहन चालक आणि सफाई कामगारांचा समावेश आहे. संबंधितांची सुनावणी घेऊन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ही कारवाई केली आहे. या कर्मचाऱ्यांकडे नेमून दिलेल्या प्रभागातील दैनंदिन स्वच्छतेच्या कामकाजाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. विनापरवानगी गैरहजर राहिल्यामुळे प्रभागातील दैनंदिन स्वच्छतेच्या कामकाजामध्ये अडथळा निर्माण झाला. जे सेवक दीर्घकाळापासून विनापरवाना गैरहजर आहेत, अशा सेवकांची माहिती मागवण्यात आली होती. सेवकांची यादी तयार करून यादीतील गैरहजर सेवकांच्या सेवा पुस्तकासह दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता महापालिका आयुक्त यांच्याकडे हजर सेवकांची सुनावणी घेण्यात आली होती. या सुनावणी दरम्यान आयुक्तांनी माहिती घेऊन यादीमधील काही सेवकांना सेवेतून कमी करण्याबाबत, काही सेवकांना प्रत्येकी 10,000 रुपये इतका दंड आकारून कामावर घेण्याबाबत आदेश दिले. या दंडाची रक्कम माहे सप्टेंबर 2025 पेड इन ऑक्टोबर 2025च्या वेतनातून कपात करण्यात यावे. त्यांचा गैरहजर कालावधी बिनापगारी ग्राह्य धरण्यात यावा. त्यांच्या नोंदी सेवा पुस्तकात घेण्यात यावेत, असे आदेश दिले होते. विनापरवाना गैरहजर राहिल्यामुळे त्या सेवकांकडे सोपवण्यात आलेल्या प्रभागातील दैनंदिन प्रभागातील स्वच्छतेच्या कामात अडथळा निर्माण झाला. संबंधित कर्मचाऱ्यांकडून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तवणूक 1979चे कलम 3(1) व 1(2च्या तरतुदीचा भंग झाला असून त्या सर्वस्वी कर्मचारी जबाबदार असल्यानं या 15 सेवकांना महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 56(2)(ग)च्या तरतुदीनुसार पुढे नोकरी मिळण्यास सर्वसाधारणपणे अपात्र होणार नाही, अशा रीतीनं महानगरपालिकेच्या सेवेतून काढून टाकण्यात येत आहे, असं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आदेशात म्हटलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.